नमस्कार, लेडीज स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत झणझणीत असा खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा. तर काही भागांमध्ये याला खेकड्याची कढी असंही म्हणतात. तर ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. खेकडे औषधी असतात आणि जर आपल्याला सर्दी झाली तर आवर्जून हा खेकड्याचा रस्सा प्यावा, सर्दी लगेच पळून जाते. आता सध्या काय आहे, पावसाळा सुरू होतोय आणि बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेकडे विकायला यायला सुरुवात झाली आहे. तर अशा पद्धतीचा हा खेकड्याचा रस्सा तुम्ही एकदा नक्की बघून करून बघा, खूप छान होतो. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर झणझणीत अशी खेकड्याची कढी किंवा रस्सा बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. तर ते काय साहित्य आहे ते पाहूया.
तर इथे एक कांदा पातळ उभा चिरून चांगला लालसर होईपर्यंत एक चमचा तेलावरती भाजून घेतला. एक वाटी सुकं खोबरं आणि एक वाटी ओलं खोबरं. तर ही दोन्ही खोबरी चांगले लालसर असे भाजून घेतलेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तीन ते चार इंच आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा धने, दोन मोठे चमचे पांढरे तीळ भाजून घेतलेत, तीन मिरी, तीन लवंग आणि दोन दालचिनी घेतलेत.
तर इथे मला जे खेकडे आहेत आज ते साफ करूनच मिळालेले होते, मी फक्त घरी आणून ते धुतले. जर तुम्हाला खेकडे घरी कसे साफ करायचे याचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी तो नक्की शेअर करेन.
तर इथे खेकडे तीन भागांमध्ये डिवाइड केलेत. खेकड्याच्या बारीक नांग्या, खेकड्याच्या मोठ्या नांग्या, तर खेकड्याच्या ज्या मोठ्या अशा नांग्या असतात त्याही सेपरेट केलेत. तुम्ही बघू शकता एकदम मोठ्या अशा आहेत आणि आपण ह्या मोठ्या नांग्या आहेत त्या रशामध्ये अशाच टाकणार आहोत. आणि खेकड्याचा मधला हा पांढरा पोर्शन, हा पोर्शनही आपण अखंड असा रशामध्येच घालणार आहोत. तुम्ही बघू शकता असा हा मधला पोर्शन आहे खेकड्याचा. आणि इथे खेकड्याच्या एकदम बारीक अशा नांग्या आहेत, त्याचा आपण स्टॉक बनवणार आहोत. या स्टॉकमुळेच रस्सा छान असा होतो, त्याचबरोबर टेस्टी होतो आणि रशाला दाटसरपणाही येतो. तर याच्यापासून आपण स्टॉक बनवणार आहोत. तर आता ह्या ज्या छोट्या नांग्या आहेत त्या मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. पहिल्यांदा आपण ह्या नांग्या अशाच फिरवून घ्यायच्यात, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही.
तर ह्या नांग्या पहिल्यांदा अशाच बारीक करून घेतलेत, तर त्या अशा झालेत. तर आता याच्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा आपण मिश्रण एक मिनिटभर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर ह्या अशा झाल्यात. यातील आपल्याला जो वरचा स्टॉक आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी अजून साधारण अर्धा ग्लास पाणी घालते आणि आपण हे स्टेबल होण्यासाठी तीन ते चार मिनिटे असंच ठेवूया. म्हणजे त्यातील नांग्यांचा जो मोठा पोर्शन आहे तो तळाला राहील आणि वरती फक्त स्टॉक राहील. तर तीन ते चार मिनिटे झालेत. आता एक दुसरं भांडं घ्यायचं आणि जो वरचा स्टॉक आहे तो व्यवस्थित भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जर ही स्टेप तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही हा स्टॉक गाळणीने गाळून देखील घेऊ शकता. तर असा हा स्टॉक काढून घेतला आहे. पण जर गाळणीने तुम्ही गाळून घेतला तर जो नांग्यांमध्ये व्हाईट पोर्शन असतो तो वरतीच राहील आणि त्याच्यामुळे जो रश्श्याला दाटसरपणा आहे तो कमी येईल. त्यामुळे हे स्टेप चांगली आहे की तुम्ही अशा पद्धतीने वरचा स्टॉक काढून घ्या. तर असा हा स्टॉक काढून घेतला आहे. परंतु मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून बऱ्याचशा मोठ्या नांग्या बाकी आहेत. तर आता पुन्हा साधारण एक ग्लास पाणी घालून घेते आणि पुन्हा हे मिश्रण आपण एक मिनिटभर मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता हे मिश्रण पुन्हा स्टेबल होण्यासाठी एक तीन ते चार मिनिटे असंच ठेवून देऊया. तीन ते चार मिनिटे झालेत. पुन्हा आपण जो वरचा स्टॉक आहे तो व्यवस्थित अलगदपणे काढून घ्यायचा आहे. तर या स्टॉकमुळेच जो आपला खेकड्याचा रस्सा आहे तो झण छान असा होतो, टेस्टी. आणि हा जो काढलेला सर्व स्टॉक आहे तोच आपण रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर आता दुस मसाला बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे कांदा, खोबरं, लसूण, आलं आहे, पांढरे तीळ त्यांची कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम कमी असा पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम कमी पाण्याचा वापर करून ही पेस्ट बनवलेली आहे.
तर आता एका कढईमध्ये मोठे चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे, म्हणजे तरी छान येते आणि रशाची चवही छान अशी लागते. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे चटणी घालून घ्यायची आहे. आमच्या भागामध्ये त्याला चटणी म्हणतात, तर काही भागांमध्ये यालाच काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा साठवणीतला काळा मसाला असं देखील म्हणतात. तर हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला गेला की रशाला छान असा रंग येतो आणि त्याचबरोबर रशाला तरीही छान अशी येते. तर हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिटे छान असं परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला किंवा चटणी तेलामध्ये छान अशी परतली गेल्यामुळे त्याचा खमंग वासही सुटतो. तर तेलामध्ये ही चटणी छान अशी परतली गेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया जे मिक्सरमध्ये बारीक असं वाटण केलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हा सर्व जो मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या मसाल्याचा सर्व कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला छान असा परतून घेऊया. तर मसाला छान असा परतत आलाय, त्याला तेलही छान असं सुटू लागलंय. एक चार ते मिन पाच मिनिटे लागलेत मसाला परतण्यासाठी. तर मसाला छान असा परतला गेलाय, त्याला तेलही छान असं सुटलंय, तुम्ही बघू शकता, आणि त्याचा खमंग वासही सुटलाय. तर आता या मसाल्यामध्ये आपण घालूया खेकड्याचा जो पांढरामधला पोर्शन आहे तो अखंड पोर्शन आणि ज्या मोठ्या नांग्या आहेत त्या सर्व मोठ्या नांग्याही याच्यामध्ये घालून घ्यायच्यात आणि एक दोन ते तीन मिनिटे या मसाल्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. तर नांग्या आणि मधला जो पोर्शन आहे तो एक दोन ते तीन मिनिटे छान असा परतला गेला आहे. आणि आता याच्यामध्ये जो आपण नांग्यांचा स्टॉक काढून घेतला आहे तो स्टॉक घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर थोडंसं मी गरम पाणी याच्यामध्ये घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ग्लास गरम पाणी घातलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये पुन्हा थोडंसं एक ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. जर तुम्हाला हा रस्सा पिण्याजोगता हवा असेल तर त्यानुसार तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बनवू शकता, नाहीतर थोडीशी ग्रेव्हीवाला हवा असेल तर त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घातले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला आपण एक उकळी येऊन देऊया. तर एक पाच ते सात मिनिटामध्ये ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर त्याला तर्रीही मस्त सुटू लागली आहे, रंगही सुरेख दिसतोय आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. जर तुम्हाला अजून याच्यापेक्षा थोडासा रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता. तर आपण आता हे असंच पाच ते सात मिनिटे उकळून देऊया, म्हणजे खेकडेही छान असे शिजले जातील. तर एक पाच ते सात मिनिटे झालेत, मस्त असे खेकडे शिजलेत. त्याच्या ज्या नांग्या आहेत त्या लालसर अशा दिसतात, म्हणजे ते खेकडे शिजले गेलेत आणि तर्रीही मस्त सुटली. आपला खेकड्याचा रस्सा एकदम छान असा झणझणीत झाला आहे आणि पिण्यासारखा झाला आहे. तर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम मस्त असा उकळला गेला आहे. तर अगदी पिण्याजोगता जसा हवा असतो तसाच आपला हा रस्सा किंवा खेकड्याची कढी तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी तयार झाली आहे. तर हा खेकड्याचा रस्सा पिण्यासाठी तर खूप टेस्टी लागतो, त्याचबरोबर तुम्ही हा खेकड्याचा रस्सा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. तर झणझणीत असा आपला खेकड्याचा रस्सा किंवा कढी तयार झालेली आहे.
तर मस्त असा आपला झणझणीत आणि चमचमीत असा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर हा खेकड्याचा रस्सा तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, खूप छान असा होतो आणि तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका.
तर हा खेकड्याचा रस्सा पिण्यासाठी तर खूप टेस्टी लागतो, त्याचबरोबर तुम्ही हा खेकड्याचा रस्सा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. तर झणझणीत असा आपला खेकड्याचा रस्सा किंवा कढी तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.